चला, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर बघा, शेतकरी बंधूंसाठी सर्वात मोठी बातमी आहे. आता शेतकरी बंधूंना मिळणार आहेत 2000 रुपये. आता हे 2000 रुपये कशाचे आहेत तुम्हाला सांगतो. हे बघा, PM किसान योजना, PM किसान योजनेचे हे 2000 रुपये आहेत. PM किसान योजनेचे जो काही हप्ता आहे 2000 रुपयाचा, तो तुम्हाला आता या जून महिन्यातच मिळणार आहे. या जून महिन्यात हा हप्ता सुरू होणार आहे आणि लवकरच हा हप्ता संपूर्ण पात्र शेतकरी बंधूंच्या खात्यात जमा होणार आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी. तर बघा, तुम्ही सर्वांनी KYC केली असेल तर महत्त्वाचं आहे, कारण KYC करणं फार गरजेचं होतं PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी. तर बघा, या योजनेमार्फत तुम्हाला दर वर्षाला 6000 रुपये मिळतात आणि 3 हप्त्यामध्ये तुम्हाला 2000 रुपये मिळतात. ओके, तर सर्वात मोठी बातमी ती सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा.